माननीय राजसाहेब किंवा संघटनेतील सर्वच पदाधिकारी यांच्यामार्फत खूप काही शिकायला मिळालं. त्यामुळं साहेबांचं भाषण आणि संपूर्ण कार्यक्रमामुळं आज संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे.
maharashtra navnirman सेनेचा एकोणीसाव्या वर्धापन दिन सोहळा जो आहे तो पिंपरी चिंचवड शहरात पार पडला आहे आणि आपल्यासोबत पुणे शहराचे शहराध्यक्ष मनसेचे साईनाथ बाबर आहेत. साईभाऊ, पिंपरी चिंचवडमध्ये एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा पार पडलाय. एकंदरीत गेल्या एकोणीस वर्षांची कारकीर्द असतील, अनेक आंदोलनं असतील, हे सगळं आज आठवताना कसं वाटतंय आणि या सोहळ्यानंतर एक नवीन ऊर्जा मिळाली, साहेबांनी नवीन आदेश दिलेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आज एकोणीसावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन आहे. सर्वांना वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर एकोणीस वर्ष झालं आम्ही संघटनेमध्ये काम करतोय. काम करत असताना माननीय राजसाहेब किंवा संघटनेतील सर्वच पदाधिकारी यांच्यामार्फत खूप काही शिकायला मिळालं की समाजकार्यात, राजकारणात काम करताना बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण केल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनाने गेले एकोणीस वर्ष आम्ही सर्व कार्यकर्ते या संघटनेमध्ये काम करतोय. खरं तर आजच्या वर्धापन दिनानिमित्त साहेबांनी साहेबांचं जे भाषण झालं त्याचबरोबर डॉक्टर मोरे यांचंसुद्धा व्याख्यान त्या त्या ठिकाणी झालं. तर त्या दोघांच्या बोलण्यातून की सध्याला असलेला महाराष्ट्र त्या दृष्टिकोनातून खरं तर खूप विचार चांगले मिळाले आणि भविष्यामध्ये संघटनेत काम करत असताना चांगल्या पद्धतीने काम कसं करता येईल त्या दृष्टिकोनाने आम्ही अजून तयारी करून काम करणार आहोत. त्यामुळं साहेबांचं भाषण आणि संपूर्ण कार्यक्रमामुळं आज संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे.